नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती निमित्ताने कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला माल्यार्पण अभिवादन करताना बहुजन आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते बाबा हतेकर, हरिश्चंद्र लोंढे, comrade Popatrao Chaudhari, comrade Deepak Sonawane, Babanrao Wankhede, comrade L. R. Rao, comrade Vasant Patil, Shrikrishna Bedse, Deepkumar Salve, Ramkrishna Shinde, Chhotulal More, Dhananjay Galankar आदी उपस्थित होते.
कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य, त्याचबरोबर सामाजिक चळवळीच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम आम्ही त्या माध्यमातून करीत आहोत आणि आगामी काळामध्ये सुद्धा अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा या फाशीपुलाच्या या चौकामध्ये विराजमान व्हावा अशी आम्ही मागणी करीत आहोत. एकीकडे शासन काही स्मारक उभे करण्यासाठी कोट्यावधीचा निधी खर्च करते, परंतु एक दुर्लक्षित समाजातील एक व्यक्तिमत्व यांच्या पुतळ्याकडे सरकारने सुद्धा लक्ष द्यावं आणि त्यांचं स्मारक या धुळे शहरामध्ये भव्य दिव्य व्हावं अशी आम्ही मागणी करीत आहोत.
साठेंची आज जयंती आहे. अण्णाभाऊंच्या हयातीमध्ये अण्णाभाऊचं महत्त्व त्यांच्याही समाज घटकाला कळलं नाही, पण ते गेल्यानंतर मात्र समाज घटकाने त्यांच्या आपल्या समाजाचं अण्णाभाऊला प्रतीक ठरवलेलं आहे. अण्णाभाऊ शाळेमध्ये न गेलेला अशिक्षित पण तेवढाच मोठा साहित्यिक, आपल्या साहित्यामधून त्याने सामाजिक लेखन करून उपेक्षित दलित समाजामध्ये एक स्वाभिमानाची ज्योत जी निर्माण केली आणि त्या माध्यमामधून कम्युनिस्ट पक्षाच्या चळवळीमध्ये ते उभे ठाकले. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊचा डफ आणि शाहीर अमर शेख शाहीर यांचं गायन यामधून ती चळवळ पेटली. त्यामुळे अण्णाभाऊचं महत्त्व त्याही संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत महत्त्वाचं आहे आणि त्यांचा विस्मरण कधीही महाराष्ट्रातील जनतेला होणार नाही.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.